व्हिडिओमध्ये सर्व मित्रपरिवारांचं खूप खूप असं मनापासून स्वागत. सर्वांना खूप खूप धन्यवाद आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि सर्वांना शुभरात्री. सर्वांना धन्यवाद. आज बाहेर आमच्या इकडं वातावरण बिघडलं आहे, पाऊस चालू आहे. आता जरा थोडा कमी झाला तरी बुरबुर बारीक पाणी चालू आहे. चांगला पाणी पडला, वारं पाणी गारा नाही आल्या म्हणून जमलं नाही तर जरा कसं यावर्षी उन्हाळ्यात सगळं अवखिळवाणी आले. या 2 वर्षापासून गारा यायल्यात, चक्रीवादळ याले, त्याच्यामुळं खूप अवघड झाले. आणि आता मधी घरात बसल्यामुळं बन काय म्हणता, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. बाहेर पाणी चालू आहे आणि आता कमी झाला, थोडा बारीक चालू आहे पाणी, पण चांगला वारण पाणी पडला म्हणजे आम्ही त्याला पेंड कोणी म्हणतो. नमस्कार नमस्कार हो बन सतीशराव बन. खूप चांगला पाणी झाला, पण भीती वाटू लागली. वारा जोरात होता, वाऱ्यामुळं पत्र उडायची भीती वाटू लागली. कारण शेतात राहत असल्यामुळं शेतामध्ये कसं व्हायले, झाडं मोडून पडायलेत. एका झाडाचा शेंडाच अर्धा तुटून गेला, खूप लांबचे लांब. आणि रात्रीच्या टायमाला वारं पाणी असल्यामुळं रात्रीच्या टायमाला काही मेळ लागत नाही, किती पडायला आणि काय पडायला. पण यावर्षी मला तर वाटतंय हवामान खात्यावाल्याचा अंदाज नक्की पुरेपूर यावर्षी खरा ठरतो का नो. कारण मागच्या वर्षी हवामान खात्यावाल्यानं अंदाज सांगितले, पण अंदाज त्याचे खोटेच ठरू लागले. पण यावर्षी 7 ते 11 पाणी सांगितला, खरंच जर बघितलं तर येईल म्हणून असं काहीच कल्पना सुद्धा वाटली नाही पाऊस येईल म्हणून आज. सतीशराव बन, झालं का जेवण? जेवण नाही झालं हो देवा. कारण गुरु का म्हणता गुड नाईट, गुड नाईट. गुरु सुद्धा आमचे सहभागी झाले. आमच्या इकडं पाणी पडला बाबा चांगला गुरु, तुमच्या इकडं कसं का झालं काय माहीत. वारं जोरात होतं, झाडं आमचे एक दोन, एका झाडाचा लिंबाचा शेंडा तुटून लांबच्या लांब जाऊन पडला. वाऱ्याने भीती वाटू लागली, पत्र भड भड वाजू लागले. कारण रात्रीच्या टायमाला काहीच मेळ लागत नाही, कितीक वारं यायले आणि पाणी कितीक यायला. बाहेर उघडून बाहेर जाता येईना, इजाचा कलकलाट रात्रीच्या टायमाला पुन्हा जास्तच इजा, थोडी जरी चमकली तर ती जास्तच वाटती. त्याच्यामुळं आता कमी झालं, थोडं बुरबुर झाली.
थोडं असं शेतामध्ये पाणी सुद्धा साचलं होतं. आणि खरं जर पाहिलं तर आता हे उन्हाळ्यामध्ये आता हे पाणी सतत सतत पडत असल्यामुळं नक्की आता आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्याला बखाड देऊ शकते. पावसाळ्यामध्ये त्याला अडचणीत शेतकऱ्याला आणू शकतो. कारण निसर्ग कसं झालंय, पावसाळा आहे का उन्हाळा आहे याचा ताळाच लागन निसर्गाला सुद्धा. कोण्या टायमाला निसर्ग या बिघडायलाय, कोण्या टायमाला पाणी यालाय, कोण्या टायमाला वादळ वारं सुटायले. पावसाळ्यामध्ये पाऊस येत नाही आणि उन्हाळ्यात पाणी यालाय, हिवाळ्यात पाणी यालाय, हिवाळ्यात थंडी कमी व्हायली आणि पाणी जास्त यालाय. आणि हाच पाणी जर पावसाळ्यात पडला असता, मोहनराव मोरे, काय कमेंट टाकली काही समजेना, काय नाही कमेंट. त्यामुळं गुरु काय म्हणता, लाईव्ह घरात आहे वाटतंय, बाहेर पाणी आलाय गुरु. आणि बारीक पाणी म्हणजे पाऊस बारीक चालू आहे आणि सगळं ओलं झालंय, चांगला पाणी पडलाय, पाणी साचलं होतं, वारं पाणी होता बाहेर, म्हणजे जवळपास 1 तास पाऊस चालू होता. आणि दिवसभर एवढं ऊन तापू लागलं, घराच्या बाहेर निघणं मुश्किल झालं होतं. पण विनोदराव मते राम राम, राम राम, राम राम. दिवसभर एवढा म्हणजे खूप ऊन तापलं, असं उकडून निघू लागलं, बाहेर निघलं तर अंगाची आग होऊ लागली. आणि संध्याकाळपर्यंत पाऊस येईल म्हणून अजिबात कल्पना नव्हती. पण संध्याकाळच्या टायमाला एकदम अचानक थोडंसं वातावरण बदललं इकडं विदर्भाच्या बाजूनं. आणि पाहता पाहता संध्याकाळी म्हणजे अंधार पडायच्या हिशोबात वारा चालू झाला. आणि वारा चालू झाला की लगेच पाणी जोरात चालू झाला. पण नंतर वारं कमी झालं आणि पाणी वाढला. खरंच वाटलं आता हे हवामान खात्यावाले सांगू लागले 7 ते 11 पाणी पडणार आहे 2, 4, 5 दिवस. पण एवढं ऊन तापू लागलं, वाटलं सुद्धा नाही पाऊस पडेल म्हणून. पण या वर्षी बरसात वाटायली जास्त आणि बरसात जास्त असली की हवामान खात्यावाल्यानं पाणी सांगितला तरी पडतो, नाही सांगितला तरी पडतो. जेवण झालं का हो विनोदराव मते?
जेवण नाही झालं देवा, लाईट गेली होती आणि वारण पाणी ते जरा हवा सुटली होती, कचरा येऊ लागला, त्याच्यामुळं काही जेवण केलं नाही. आता लाईव्ह झाल्याच्या नंतर जेवण करता येईल, कारण आता शांत बी झाले आणि त्याच्यामुळं घरातच बसलो, बाहेर बसताच येईना. इंडियन टेक्नॉलॉजी, तुम्ही काय बोलतायत? 5G. धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी खूप कष्ट करतात. धन्यवाद, धन्यवाद देवा 5G वाले. तुम्ही कुठले आहे इंडियन? आम्ही आहोत महाराष्ट्र, मराठवाडा. मराठवाड़ा से है, परभणी जिला है हमारा, जिंतूर तालुका, परभणी जिला, एक हनुमंत खेड़ा एक छोटा सा गांव है हमारा। शेतकरी जोड़ी का, किसान किसान जोड़ी है और खेत में रहते हैं। दीपक, ओके, धन्यवाद. वातावरण शांत झाल्यावर करा मग. वातावरण आता शांत झालंय, त्याच्यामुळेच लाईव्ह चालू केला. वातावरण एकदम शांत झालंय, बारीक बुरबुर चालू आहे. नवनाथराव लक्की, कसे आहे साहेब आपण? मजेत आहोत. इंडियन, इंडियन, कहाँ से हो आप? गुड सर, thanks, शुक्रिया. मराठी सांग सांग संग संगा मराठीत. बर, मराठी सांगू मग आता. मराठी मला वाटलं मराठी समजना झाली. आम्ही सांगलीकर. राजे पाटील, जय जिजाऊ, जय शिवराय. सांगलीवरून सहभागी झाले. हिंदी सांगू नकोस, मराठी बोलू. मराठी तर आम्हाला तर मराठीच आवडती, कारण महाराष्ट्रात मराठी चलती आणि आम्हाला हिंदी बोलता येत नाही, पण मजबुरीनं वाकडी तिकडी बोलण्याचा प्रयत्न करावा लागती. माऊली रामकृष्ण हरी सांगळे बंधू आले आमचे, नाशिकवरून सहभागी झाले. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नवनाथराव कौसे, you are a complain of TONGUE टांगवे लेगवर telephone कार्तिक, काही अर्थ समजणं झालं मला एवढी. माझी काही जास्त इंग्रजी पक्की नाही आणि इंग्रजीत कमेंट टाकल्यामुळं मला कसं वाटतं की मराठी आमची समजत नाही कानू, त्याच्यामुळं हिंदीत बोलण्याचा प्रयत्न करतो. नवनाथराव घोगरे, कुठले हे बाबा गाव सांगा आणि मराठीत कमेंट टाका, म्हणजे मला बी बोलायला सोयीचं होईल आणि मला सुद्धा बोलता येईल व्यवस्थित. ते जो याच्यात असलं तर हॉटस्पॉट देतो का मला? बॅलन्स कमी आहे याच्यात. त्यामुळं आता खरं तर रानं नांगरावं लागतात शेतकऱ्याला आणि पाऊस पडल्याच्या नंतर अशा चिखलामध्ये ओलेच रानं येतं. अख्खा उन्हाळा गेला पण रानं ओलेच आहेत. त्याच्यामुळं रानं नांगरता सुद्धा येईना शेतकऱ्याला आणि नांगरणी केल्याशिवाय शेतकऱ्याला उतार येत नाही पिकाला, कापसाला उतार येत नाही, सोयाबीनीला उतार येत नाही. त्यामुळं नांगरणीसाठी यावर्षी उन्हाळ्यात पाणी पडत राहायला सतत सतत आणि जमिनी ओल्या असल्यामुळं ट्रॅक्टरवाले नांगरायला सुद्धा येईनत. कारण नांगरायला गेलो की नांगरायला की आले ट्रॅक्टर की त्याला ते पेंड लागायले, ओली माती चिटकायली नांगराला आणि त्याच्यामुळं नांगर सुद्धा लागणत. आता उन्हाळ्यात एवढी म्हणल्यावर असं परिस्थिती, पावसाळ्यात पाऊस पडला तर खूप छान आहे, कारण पावसाळ्यात रानं चिबडले तरी चालतात. पाऊस जास्त झाला तर ओला दुष्काळ पडला तर चालतो, कारण एक रब्बीचं पीक चांगलं निघत आहे, गहू निघती, ज्वारी निघती, हरभरा निघतो, रब्बीचे पीक हळदीला पाणी पुरतंय. पण पाऊस जर कमी पडला तर शेतकऱ्याला काहीच करता येत नाही, उभे पिकं वाळून जातात. कारण यावर्षी पाऊस कमी असल्यामुळं सोयाबीनी वाळून गेल्या, कापसाचे पीक वाळून गेलं, हळदीसुद्धा वाळून गेल्या, त्यामुळं उतार बी आला नाही. आणि उतार न येऊन यावर्षी निवडणुका असल्यामुळं शेतकऱ्याला खूप आशा होती, वाटलं मोठ्या निवडणुका असल्यामुळं भाव चांगला राहील मालाला, पण यावर्षी भाव काही मिळाला नाही. शेतकऱ्याची निराशा बी झाली आणि खर्च वाढला. पुन्हा आता ते भाव वाढले म्हणून आता पुन्हा बातम्या यायल्यात, 200 का 250 रुपयानं खताच्या बॅगीचे भाव वाढले. मग असं जर भाव वाढत चालले दरवर्षी, मग ह्या मालाचा असा फिक्स भाव करायला पाहिजे, हमी भाव. आणि त्या हमी भावापेक्षा जर कमी भावानं जर समजा व्यापारी विकत घेत असेल शेतकऱ्याचा माल, तर त्या व्यापाऱ्यावर कायदेशीर कारवाई करता आली पाहिजे. असं शासनानं एक कायदा अंमलात आणायला पाहिजे, कायदा तयार केला पाहिजे. कोणतंही सरकार येऊ द्या, जे काही सरकार येईन त्यांनी शेतकऱ्यासाठी हमी भाव करणं आणि हमी भावाच्या आत माल शेतकऱ्याचा व्यापाऱ्याने विकत घेतला न पाहिजे, अशी कडक अंमलबजावणी झाली पाहिजे. तर तर शेतकरी याच्यातून मुक्त होईल, म्हणजे त्याला जोमानं कामाला लागन. सध्या चालले मग ते बंद पडी सांगितलं. त्याच्यामुळं जोमानं कामाला शेतकरी लागल आणि उल्हास बी येईन त्याला. आता हे कसं होतंय शेतकऱ्याचं, शेतकरी माल काढतो, एखाद्या वर्षी कापसाचा भाव होतो 14,000, एखाद्या वर्षी होतो 10,000 आणि एखाद्या वर्षी विकतो 7,000. मग शेतकऱ्याला कसं वाटतंय, 7,000वर कापूस आला त्याला वाटतंय 8,000 होईल, 8,000 झाले की वाटतंय आता 8.5 होईल, 8.5 झाले की वाटतंय आता 9 होईल. म्हणजे अशी त्याला आशा लागते. मग ती आशा धरून त्याला म्हणजे असं ते अपेक्षा असल्यामुळं तो माल काही विकत नाही, घरामध्येच सांभाळतो. आणि मग काय होतंय ते शेवटी भाव कमी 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 होऊन त्याला एकदम कमी भावात माल विकावा लागतो. मग घरामध्ये उंदरं असतात, उंदरं नळ्यानं घेऊन जा, कारण शेतकऱ्याचे घरं का असेच आहेत, सलापाचे घरं नसतात, पत्रायचेच घरं असतात. मग त्याच्यात उंदरं नळ्यामध्ये कापूस घेऊन जातात, सोयाबीन खराब करतात. आता सोयाबीनीला भाव नसल्यामुळं शेतकरी सोयाबीनी सांभाळून ठेवतात. जर फिक्स जर हमी भाव असता तर शेतकऱ्याला वाटलं असतं बापा आता 7,000, 5,000 आहे का 6,000 आहे का 7,000 आहे, आता याच्यावर काय भाव वाढत नाही, मग हे सोयाबीन घरात सांभाळून काय उपयोग नाही, विकून टाकू. मग अशा भावनेनं शेतकऱ्यानं माल सगळे विकून टाकले असते. पण शेतकऱ्याला कसं वाटतंय, सोयाबीन इकायली आपली 4,000, 4,500, नाही गडा 5,000 होईल, 5,000 झाली की नाही नाही लगेच मग चर्चा होती शेतकऱ्याची, नाही नाही आता 5.5 होणार आहे, 6,000 होणार आहे, मग 7,000 होईल. मग असं करता करता शेतकरी काय करतो, एकदम भाव ते मायनस होऊन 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 शेवटी बेभाव विकावा लागतो. मग अशामुळे शेतकरी तोट्यात घाट्यात यायला. त्याच्यामुळे ह्या बारीक गोष्टी कोणतंही सरकार आलं तरी ह्या बारीक गोष्टी कशामुळे शेतकरी अडचणीत आलाय, माल शेतकरी का ऐकत नाही, शेतकरी घरात का माल सांभाळून ठेवतोय, याचे कारण शोधले पाहिजे. आणि याचे कारण शोधण्यासाठी याची चौकशी शेतकऱ्याकडे झाल्याशिवाय ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. कारण शेतकरी घरात का माल ठेवतो, आता कापूस घरात ठेवायचा, मागच्या कापसाला एवढे किडकं येतं, बारीक किडकं, त्याला पक्क येतं, कापूस व्याजतानी सुद्धा किडकं चावतात. चावल्याच्या नंतर गुदी येतात अंगाला आणि गुदी आल्याच्या नंतर अंगाला खाज येते, खाज आल्याच्या नंतर दवाखाना करावा लागतो. दवाखाना काय स्वस्त नाही, इतकल्या गोळ्या देतात डॉक्टर लोक. त्वचा रोग तज्ञाकडं जा, अंग खाजवायलेत.
आता हे कशामुळे ठेवतात? हे घरामध्ये कांग खाजवतात की बाबा भाव नसल्यामुळं. भाव जर असता तर कशाला शेतकऱ्याने माल घरात ठेवले असते? आणि व्यापाऱ्याचं एक झालंय, माल तुमचा चांगला असला तरी काहीतरी त्या शेतकऱ्याच्या मालाला नाव ठेवणार आणि नाव ठेवून त्याचा माल भाव कमी करणार. एखाद्या वेळेस ते मालाचा भाव गाडीचा करतात आणि मग खाली गाडी केल्याच्या नंतर नाही म्हणतात, नाही नाही तुमचा माल जरा डाव आहे, तुमचा एक नंबरचा माल नाही, तुमचा दोन नंबरच्या भावात माल जातो. मग असं म्हणून पुन्हा त्या शेतकऱ्याचा भाव अर्ध्या मालाचा कमी करतात. त्याच्यामुळे या शेतकऱ्याला काही इलाज नाही, नाही इलाज असतो माल व्यापारी म्हणतील त्या भावामध्ये विकावं लागतो. सांभाळून सांभाळून किती आहेत? ते जो हॉटस्पॉट तिकडं आता संपलाय डाटा. आता 100% मेसेज पडला. दे पटकन जरसं 15 मिनटं उगा चालू करून दे मला. डाटा सध्या संपला नेटचा आमचा. हो, नसन संपलं. ऑटोमॅटिक चालू होतं. एकोणीसचं होत नाही म्हणला तू, होतंय का? मग होतं, मग कालचं नसन संपलं सगळं. नेट संपल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येऊ लागला. आता एवढा पाऊस पडून सुद्धा एवढी गरमी व्हायली की असं उकडून निघाले बघा. आणि पुन्हा पाऊस आला की लाईट गेली की शेतकऱ्याची लाईट कमीत नाही, 2-2 3-3 दिवस पुन्हा येत नाही. म्हणजे त्या लाईट पाण्याचं पावसाचं निमित्तच लागतंय. फॉल्ट नसला तरी फॉल्ट म्हणून लाईट बंद शेतकऱ्याची. सीझनमध्ये लाईट राहत नाही, डिझेलवर इंधनावर पाणी द्यावं लागतंय. रात्रीच्या टायमाला सुद्धा अर्ध्या घंट्याला घंट्याला ट्रिपा मारती, दिवसभर तर मोटराच चालत नाहीत, कमी दाबानं लाईट सोडल्या जाती. आणि पुन्हा मार्च एंड आला की बिलं मागायला शेतकऱ्याला तयार पुन्हा. मग तुम्ही बिलं शेतकऱ्याकडून घ्या, पण शेतकऱ्याला लाईन बी सोडा ना तुम्ही 24 तास. बिलं तुमचं जे असेल ते बिलं शेतकऱ्याला भरायला पुरतात, पण काय होतंय शेतकऱ्याला लाईट कमी दाबानं येते, वेळेवर पिकाला पाणी दिल्या जात नाही, लाईटाला ट्रीप मारतात पुन्हा अर्ध्या एक एका घंट्याला. आणि ट्रीप मारल्याच्या नंतर मोटरा बंद होतात. आणि मोटरा जर ते हे करून दिलं, मारतो डायरेक्ट करून दिली मोटर तर जळण्याचा प्रॉब्लेम. लाईट कमी जास्त सोडली की मोटरा जळतात आणि त्या मोटरा भरणाऱ्याची त्याचं सीझन चालू होते. आणि शेतकऱ्या नाही लाज असतो पुन्हा मोटरा अर्जंट भरून आणावं लागतात.
त्याच्यामुळं ह्या अशा बऱ्याच गोष्टीमुळे शेतकरी अडचणीत यायलाय. आणि सध्या तर या निवडणुका असल्यामुळं सगळे आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळे त्याच्यातच गुंग झालेत. आता या वर्षी भावाची काही गॅरंटी काही देता येत नाही वाढेल म्हणून, कारण सगळे आहे बंद झाले म्हणजे प्रॉब्लेम यायला गाड्या कमेंट बंद झाल्या. कमेंट बंद होत नाही.
50% 50 लोक होते ना, 61 झाले.
पण हे कमेंट नाही बंद होणार. कमेंट व्हायल्यात का कस का काही प्रॉब्लेम मिळाला का ना?
वाढायला सगळं होईल.
बंद पडतं एखाद्या तो केलं का चालू?
माहिती 200 GB.
त्यामुळं आता यावर्षी दुष्काळ पडल्यामुळं शेतकरी अडचणीत आले, पण तरीसुद्धा शेतकरी शेती सोडत नाही. प्रत्येक शेतकऱ्याला कसं वाटतंय, मागच्या वर्षी नाही जरी पाऊस पडला समजा बरोबर, तर यावर्षी चांगला होईल, कारण यावर्षी हवामान खात्यावाले सांगायलेत पाणी पाऊस चांगला पडणार आहे, समाधानकारक पडणार आहे, सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे. मग आता सरासरीपेक्षा जास्त पाणी पडला, पाणी पाऊस चांगला असलं, विहिरीला पाणी आला, तर जरी समजा बखाड पडली एखाद्या वेळेस तर विहिरीचं पाणी सोडता येते. पण यावर्षी विहिरीलाच पाणी नव्हतं आलं, वरचा पाणीच नाही पडला, तर त्याच्यामुळं पाणी सोडण्याचा प्रश्नच येत नव्हता. पुन्हा गरजागर्जी चालू झाली आता. कमेंट काही दिसेना झाल्यात, मला प्रॉब्लेम यायला काहीतरी, त्याच्यामुळं आज सुट्टी घेतो, लवकरच जेवण राहिलं. भेटू उद्या आता. जय जवान जय किसान.